आणि आम्ही कुणाला दम वगैरे गुंडगिरी वगैरे केली नाही.
आमच्या संघटनेमध्ये जे काय पेपरला जे डिक्लेरेशन होते ते टोटल चुकीचं आहे. संघटनेमध्ये फूट पडलेली
काही पत्रकारांना मी नम्र विनंती आहे, सातारा शहरात हॉकर संघटना एकच आहे, तिथं कुठं फूट पडलेली नाही कधी.
अजिबात नाही.
हा हे चौपट हे चौप.
संघटनेमध्ये फूट पडलेली नाही किंवा काय नाही, जी संघटना आहे संपूर्ण एक आहे. शिवाजी निकम गेले पंचवीस ते शिवाजी निकम गेले पंचवीस ते तीस वर्ष या राजवाडा चौपाटीवरती पुरी भाजीचा व्यवसाय करतोय. आजपर्यंत आज हा व्यवसाय करत असताना छत्रपती उदयनराजे भोसले आणि बाबाराजे आमदार साहेब यांचं आम्हाला पूर्णपणे सहकार्य मिळालं आहे आणि यांच्या सहकार्यावरती गेले तीस ते पस्तीस ते चाळीस वर्ष हे चौपाटीची वाटचाल चालू आहे. महाराज साहेबांच्या दोन्हींचे सहकार्य आणि या सहकार्यांच्या संघर्षावरती आमचा हा व्यवसाय चालू आहे. अतिशय तटपुंज व्यवसाय आलेला आहे. पहिला इथं चांगल्या पद्धतीने व्यवसाय चालत होतो. आता या स्पर्धेच्या युगामध्ये आज चाळीस ते पन्नास ते साठ टक्के हा व्यवसाय राहिलेला आहे. अतिशय वाईट आणि अत्यंत हलाखीमध्ये आम्ही जीवन जगतोय. जर नगरपालिका दोन्ही राज्यांचा विरोध नसताना बाहेरच्या अपप्रवृत्ती वृत्तीच्या कुणी ह्या चौपाटीमध्ये घुसलेले आहेत आणि काही स्टेटमेंट नसताना किंवा कुठल्याही आमच्या व्यावसायिकमध्ये कुठल्याही भांडण तंटण काहीही नसताना देखील बाहेरच्या लोकांनी जे काय एवढे चार पाच दिवसात जे काय पेपरला वावड्या उठवलेले आहेत ते अत्यंत चुकीचे आहेत. जोपर्यंत दोन्ही राज्यांचा आशीर्वाद हे आमच्या गोरगरीब व्यावसायिकांच्या पाठीशी आहोत तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही आणि जर वेळ आली तर स्वतः आत्मदहन बायका पोरांनिशी आत्मदहन करण्यास आमची तयारी आहोत. कारण काय तीस ते चाळीस ते पन्नास टक्केवरती हा धंदा आलेला आहे आणि अशा परिस्थितीत आम्हाला जर कुठं जर इकडं इकडं तिकडे स्थलांतर केलं तर आमचा व्यवसाय होणार नाही. आज दोन्ही राज्यांच्या व्यवसाय आणि त्यांचा जो आशीर्वाद आहे आशीर्वादावरती आम्ही खंबीरपणे ह्या जागेवरती धंदा करणार, ह्या जागेवरती आम्ही हटणार नाही. आणि जर कुणी आम्हाला जर जसा त्रास जाणून बुजून जर त्या त्रास देण्याचा प्रयत्न जर केला तर त्याला आम्ही जशास तसेच उत्तर देण्यास तयार आहोत.
कोण अपप्रवृत्ती कोण आहेत?
कोण जे असतील ते जे काय पेपरला असेल ह्या समाजानं आणि जनतेने ठरवावं आणि दोन राज्य त्याला समर्थ आहेत, त्यांच्या त्यांच्या जीवावरती आमचा व्यवसाय आहे. आणि अतिशय अत्यंत हलाखीत दिवस काढतोय. जे हलाखी दिवस आम्ही काढतोय ते आमच्या पोरांना बायांना कुणालाही येऊ नयेत, अत्यंत वाईट दिवस काढतोय. आणि जर ज्यांना जर कुणी आम्हाला जर हे चौपाटी उठवायचं असेल तर त्यांनी आम्हाला पहिल्यांदा शासनाच्या नियमानुसार जे काय फॅसिलिटीज आहेत त्या संपूर्ण फॅसिलिटीज द्याव्यात, आमच्या मुलांना नोकऱ्या द्याव्यात, आम्हाला पेन्शन शासनाने डिक्लेअर करावी. आणि जो काय जो आज जो विषय आहे आम्ही पेपरला वाचतोय, आम्हाला कुणावरती रोष नाही, आमचा कोणावरती राग नाही. जो दीडशे मीटरचा शासनाने जो नियम लागू केलेला आहे त्या नियमानुसार मग सगळे हलवा, शासनाचा एसटी डेपो हलवा, रिक्षा स्टॉप हलवा, जे काय येतील त्याच्यात तेच हलवा ना. आमच्या गरिबांच्या कशाला अन्याय करताय? आज शासकीय कुठलेही काम असतं, सामाजिक असू दे, शासकीय असो, राजकीय मिटिंग्स असू द्या, राजकीय जे काय गांधी मैदानावरती जे काय होतात कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाला आमचा छोटासा बिझनेस दोन दिवस, तीन दिवस, एक दिवस बंद ठेवून आम्ही सगळ्यांना सहकार्य करत असताना देखील जो आमच्यावरती अन्याय चाललेला आहे तो अन्याय कृपा करून सगळ्यांच्या वतीने मी विनंती करतो की हा अन्याय आमच्यावर थांबवावा, नसेल तर आम्ही जशा तशी उत्तर द्यायला तयार आहोत.
चौपाटीवर आहे. आत्ताची परिस्थिती अतिशय वाईट आहे. पेपरमध्ये जे उठाच्या बातम्या येतात त्याच्यापेक्षा आमचं काय म्हणायचं स्थलांतर स्थलांतरपेक्षा आमची पहिली व्यवस्था करा त्याची आणि नंतर आमच्याविषयी काय तर विचार करावा. आणि आता सगळ्यांच्या पोटावर अचानक पाय मारू नये कोणी पण. बस.
संघटनेचा शहराध्यक्ष संजय पवार आहे. नियमित मोर्चे काढतो, सगळे करतो. आणि चौपाटीचे आमचे चव्हाण साहेब जे अध्यक्ष चौपाटीचे निकम साहेब, आणि आमच्या संघटनेत कुठेही फूट पडलेली नाही. पेपर म्हणजे पत्रकार बंधूंना माझी सर्वात प- पहिली नम्र विनंती आहे, संघटना हे एकंठित आहे. हॉकर संघटना सातारा शहरात एकच आहे, संघटनेत कुठं फूट पडलेली नाही. आणि आता ह्या चौपाटीबद्दल जे क- काल परवा वा- वावडे उठवले गेल्यात त्यात आमचं एकच म्हणणं आहे, शासनानं परवा मिटिंगमध्ये सुद्धा मी तेच सांगितलं शिवना, शासनाने आम्हाला ओळखपत्र, आमची बायोमेट्रिक सर्वे आणि आमची जागा निश्चिती केल्याशिवाय आम्ही ह्या चौपाटी इथून हल आज एक फुटभर बी हलणार नाही. आम्ही आम्ही सगळ्यांना नम्र विनंती आहे, आमच्या चौपाटीचे अध्यक्ष येत आहेत, प्रत्येक ठिका ठिकाणी आम्ही अध्यक्ष केलेले आहेत. ते सर्व आम्ही सातारा शहरात कुठेही बायोमेट्रिक सर्वे अजून झालेला नाही. सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आहे, सुप्रीम कोर्टाची ऑर्डर असताना जोपर्यंत बायोमेट्रिक सर्वे करत नाही आम्हाला ओळखपत्र देत नाही आणि आमची जागा निश्चिती म्हणजे जागा म्हणजे निश्चित करताना कशी करायची आहे, जिथं आम्हाला धंदा होईल तिथंच, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. ही चौपाटी ही इथंच राहणार आहे. दोन्ही महाराजांचं आमच्यावर लक्ष आहे, दोन्ही महाराज आम्हाला सतत मदत करतात आणि बाकी कुणी आम्हाला कुणीतरी उपोषणाला बसून हे करून कोणासाठी दीडशे कुटुंबाला उपाशी उपाशी मारण्याची वेळ येऊन देणार नाही, नाहीतर आमची दीडशे कुटुंब चौपाटीतले उपोषणाला बसतील, बायका पोरासहित उपोषणाला बसतील. ही नम्र विनंती.
कुणा षडयंत्र आहे?
बॉम्बे रेस्टॉरंट चौकामध्ये यापेक्षा वाईट परिस्थिती नाहीये, तर त्या विषयावर तुम्ही काय सांगणार आहात?
हा, आता बॉम्बे रेस्टॉरंट चौ चौकात बघितलं याच्यापेक्षा वाईट परिस्थिती नाही, तरी सुद्धा तिथं काही केलं जात नाही आणि इथं आमच्या चौपाटीवरच का लक्ष केंद्रित केलं जाते हेच काही कळत नाही. बरं, बाकीच्या कोणाला अडचण नाही, ज्याला अडचण आहे त्यांनी बाकीच्या आमच्या कुटुंबाचं बी लक्ष करायला पाहिजे नाही. आज इथं आमचे पंच्याहत्तर कुटुंब जगतात, म्हणजे दीडशे माणसं त्यांच्या पाठीमागे जगतात, याचा उप- याचा विचार कोण करणार आहे?
अडचण आहे म्हणजे नक्की कोण कोण असू शकतं ते?
नाही ते काय असेल ते पेपरला आपण वाचतोय, आम्ही नाव घेऊन कोणाला मोठं करत नाही. आणि एक लक्षात ठेवा, जो प- आमचा एकच ठाम निर्णय आहे, जोपर्यंत बायोमेट्रिक सर्वे होत नाही आम्हाला सर्वांना ओळखपत्र मिळत नाहीत आणि आम्हाला धंद्याला योग्य अशी जागा मिळत नाही तोपर्यंत आम्ही चौपाटी सोडत नाही. हे आमचा ठाम निर्णय.
थांब, सगळ्यांचे एक आहे आम्ही.
बरोबर बरोबर आहे का?